नमस्कार, मी पुष्पा गांगर्डे, आई तुमच्या संवादाची सोबती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण या मागील व्हिडिओमध्ये मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की सकाळी उठल्याबरोबर मुलाला सकाळ शिकवणे, ब्रश करताना त्याच्याबरोबर आपण कुठलं संभाषण करू शकतो, त्यानंतर चहा किंवा दूध पिताना आपण त्याच्याबरोबर काय बोलू शकतो, त्याच्याबरोबर आपल्याला बोलताना त्याची भाषा कशी डेव्हलप करता येईल, यासारखे व्हिडिओ आपण यामागे पाहिलेले आहोत. तर आज आपण व्हिडिओ करणार आहोत तो म्हणजे मुलाच्या बरोबर आंघोळ करताना आपण काय म्हणजे संभाषण केलं पाहिजे. आता बऱ्याच वेळा आपण पाहतो की जर मुलाला आंघोळ घालायची असेल तर आई येते, तिच्या तिच्या मनाने पाणी काढते, ते त्याला किती थंड गरम गार पाहिजे ते करून घेते, बाळाला उचलून आणते. मग तो रडतोय की एखाद्याला आनंद वाटणारे आंघोळ असेल तर तो असतो. बऱ्याच वेळा मुलं रडतात आणि भरभर भरभर आंघोळ घालून त्याला पटकन बाहेर काढलं जातं. बऱ्यापैकी लोक असं संभाषण न करता आंघोळ घातली जाते. त्यामुळे आंघोळीच्या वेळेचं जे संभाषण आहे ते त्या मुलाला करता येत नाही. ते मूल नॉर्मल असो किंवा कर्णबधीर, कर्णबधीर मुलं असेल तर त्याला 100% प्रत्येक मुलाला शिकवावंच लागतं की आंघोळ करतानाची जे वाक्य आहेत ते त्यांनी कधी ऐकलेले नसतात, कुठलीच वाक्य ऐकलेले नसतात, त्याच्यामुळे त्याला ते शिकवायचेच आहेत. मग ते आपण प्रत्येक वाक्य आपण असं वहीवर किंवा कागदावर लिहून शिकवण्यापेक्षा ते आपण प्रॅक्टिकली ज्यावेळेस जे काम करत आहे त्यावेळेस जर शिकवलं तर आपण त्याला चांगल्या प्रकारे ते शिक्षण देऊ शकतो. मग आपण आंघोळ करताना काय काय शिकू शकतो? समजा बाळ आपल्याला आंघोळ करायचे आहे, चल आपण आंघोळ करूया, चल मी तुला आंघोळ घालते. मग त्याला घरामध्ये जर तुमच्या गिजर असेल तर पाणी सोडायला लावणे, चुलीवरून पाणी आणलं असेल, गॅसवरून पाणी घेतलं असेल तर ते पाणी घेताना त्याला ते शब्द द्यावेत, थांब मी आंघोळीला पाणी घेते, थांब गॅसवर पाणी तापायला ठेवले आहे. तर गिजर असेल तर इकडचा लाल रंगाचा जो नळ आहे तो चालू कर, म्हणजे गरम पाणी येईल. पाणी आल्यानंतर त्या पाण्याला हात लावून आपण स्पर्श करून प्रॅक्टिकली दाखवू शकतो हे गरम पाणी आहे. गरम पाणी आहे हे त्याला कदाचित त्याचं वय किती आहे त्यानुसार त्याला कळतही असेल, परंतु त्या पाण्याला हात लावल्यावर पाणी गरम आहे हे वाक्य त्याला येत नाहीये. त्या वाक्यासाठी आपल्याला ती परत परत तेच तेच वाक्य बोलायचे आहेत. बघ पाणी किती गरम आहे, चल आपण याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालूया, मग आता बघ बरं पाणी कोमट झालं का. मग पाण्यात पण स्पर्श पाण्याचा दाखवूनच, हां आता पाणी कोमट झालं.
चल आता आंघोळ करूया. मग ते पाणी त्याच्या बाळाला जसं आवडत असेल, काही बाळं खूप कमी गरम पाण्याने आंघोळ करत असतील, काही बाळं थोडंसं जास्त गरम पाण्याने आंघोळ करीत असतील, त्यांचा हाताचा स्पर्श त्या पाण्याला करून आपण त्याच्याबरोबर त्या त्या वाक्याचं संभाषण करायचे. चला आपण अजून थोडंसं थंड पाणी घेऊ, जास्त गार झालं असेल तर थांब अजून थोडंसं गरम पाणी घेऊ, असं करून ते आंघोळीचं पाणी तयार करताना आपण खूप सारं संभाषण करू शकतो. आणि तेच तेच संभाषण रोज केल्यानंतर पाणी, गार, गरम यासारखी वाक्य मुलांना त्यासारख्या शब्दांची वाक्य तयार करून त्यांना त्याचे अर्थ पण समजतात आणि बोलायला पण ते आपल्याला शिकवायचं आहे त्यांना. आणि त्याच पद्धतीने त्याच्यानंतर मग चला आंघोळ करूया, मग साबण घेतला, मी तुला डोक्याला केसांना साबण लावते. त्या पद्धतीने तुम्ही साबण लावताना सगळे बॉडीचे पार्ट त्याला शिकू शकतात. चेहऱ्याला साबण लावते, डोळे बंद कर किंवा तोंड बंद कर, थांब मी तुझे हात घासते किंवा मी तुझे हात चोळते, मी त्याला साबण लावते, यासारखे वेगवेगळी 2-2 3-3 शब्दांची वाक्य जी जी कृती चालू आहे ते कंटिन्यू आपण म्हणत राहणं गरजेचं आहे. म्हणजेच रोज रोज आंघोळ करताना जर आपण हे सगळे संभाषण करत गेलोत तर आपल्याला त्या बाळाला त्या प्रकारचं संभाषण म्हणजे भाषा बोलता येणार आहे. खूप सारी मुलं आहेत की डॉक्टरांकडे गेल्यानंतरही त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, त्यांना Autism आहे किंवा काही टंग टाय प्रॉब्लेम आहे का, ही कुठलेही प्रॉब्लेम नसतानाही आणि कर्णबधीरही नाहीत तरीही त्या मुलांना 5वी 6वीला गेले तरी पण बोलता येत नाही, अशी मुलं मी पाहिलेली आहेत आणि माझ्याकडे क्लासला आत्ता सध्या पण ती मुलं येत आहेत. मग संभाषण जर प्रॉपर त्या मुलांच्या बरोबर त्यांचं लक्ष केंद्रित करून केलं तर ती मुलं बोलायला पण लागली आहेत. म्हणजे तरी नेमकं काय होतंय तर मुलांचं लक्ष आपल्याकडं असलं पाहिजे, लक्ष केंद्रित करून आपण त्याच्याबरोबर संभाषण करायचं आहे. मुलांचं लक्ष आपल्याकडं नसताना आपण बोललो, काही मुलं लक्ष देतात, नॉर्मलीच ती बोलायला लागतात. जे मूल बोलण्यात उशीर होत आहे याचा अर्थ असा आहे की त्याला विशेष आपल्याला भाषा शिकवण्याची गरज आहे. म्हणजेच आपण त्याला त्याच्याबरोबर हे पद्धतीने या पद्धतीने कुठल्याही कृतीबरोबर बोललंच पाहिजे आणि बोलल्याने त्यांना 100% आपण जर जास्त बोलत राहिलो तर त्यांना बोलता येतं. हे उदाहरणं आहेत भरपूर आपल्याकडं. अशाच पद्धतीने आंघोळ झाली, चल मी तुझे केस कोरडे करून देते, तुझा टॉवेल घे, तुझ्या टॉवेलचा रंग कसा आहे, तर त्याचा टॉवेल एखाद्या ठिकाणी समजा ठेवलेला आहे, त्याच ठिकाणी दुसरे कोणाकोणाचे टॉवेल आहे त्याविषयी पण आपण बोलू शकतो. हा पप्पांचा टॉवेल आहे, हा ताईचा आहे, हा गुलाबी आहे, हा निळा आहे, याच्यातून रंग पण शिकू शकतो. क्रियापद गार गरम, घासणे, पुसणे यासारखी क्रियापदांचा अर्थ त्याला कृती चालू असताना कळतं आणि त्या पद्धतीने त्याला त्या पद्धतीने बोलता येतं.
त्याच्यानंतर ज्या प्रकारचे आपण आंघोळ झाल्यानंतरच्या काय गोष्टी आहेत की चल मी तुला तेल लावते, पावडर लावते, काय असेल ते कपडे घालायचे, कपडे कुठे ठेवलेले आहेत, कपाटात कपडे आहेत, मग तुला कोणते कपडे घालायचे, मग त्या कपड्यांचे रंग सांगू शकता, ते कपडे तुम्ही कोणी घेतलेत ते सांगू शकता, कोणी घेतले नसेल आपण घरीच घेतले असतील तर तो प्रसंग सांगू शकता की आपण ह्या दिवाळीला तुला कपडे घेतले, आपण मामाच्या गावाला गेलो तेव्हा मामानी घेतलेले कपडे आहेत, हे तुला आत्यानी घेतलेले कपडे आहेत. अशा पद्धतीने आपण कंटिन्यू त्याच्याबरोबर संभाषण करत राहिल्यावर त्याला छोट्या छोट्या वाक्यांमध्ये संभाषण करता येतं. आपण नॉर्मल मुलं, जे मुलं बोलतात नॉर्मलच बोलायला लागतात, कदाचित त्यांचं व्यवस्थित ऐकण्याकडे लक्ष असतं आणि जी मुलं बोलत नाही एकतर त्यांना ऐकू न येण्याचा प्रॉब्लेम असू शकतो, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या प्रकारच्या सर्व प्रकारच्या टेस्ट केल्या पाहिजेत. टेस्ट करून पहिलं आहे ते म्हणजे काय, मशीन घातली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर आपण संभाषण केलं पाहिजे. स्पीच थेरपीला जाऊन एक एक शब्द शिकून क हे अक्षर क आहे, ह्याला आंबा म्हणायचं, असं शिकून भाषा शिकण्यापेक्षा आईने शिकवलेली भाषा ही मूल चांगल्या प्रकारे शिकतं आणि ती प्रॅक्टिकली भाषा असते की ज्या वेळेस जी कृती आहे त्यावेळेसची ती भाषा असल्यामुळे ते बाळ लवकर ती भाषा शिकतं. एक एक शब्दानंतर परत वाक्य करायचे, अशा पद्धतीने भाषा शिकायला खूप अवघड जाते. आपल्या मुलाला आपण नॉर्मल मुलाला काय आपण प्रत्येक एक एक अक्षरं शिकून भाषा शिकवतो का? नाही, तर ते वर्ष 2 वर्षभर घरातील संभाषण ऐकतं आणि त्या पद्धतीने संभाषण करायला लागतं. तसंच या मुलांचं असतं. कर्णबधीर मुलांना जेव्हापासून मशीन घातली तेव्हापासून तर पुढे 2 वर्षापर्यंत त्यांना पूर्ण वाक्यामध्ये बोलता येतं, जर तुम्ही व्यवस्थित स्पीच थेरपी दिली तर. ती स्पीच थेरपी आईने प्रत्येक कृतीतून त्याला दिलेली पाहिजे, तर ते मूल 100% बोलू शकतं. म्हणून ऐकू न येणाऱ्या मुलांना आपण स्पीच थेरपी म्हणजे आईने दिलेली थेरपी, आईच शिकवेल आईला. आता मी एका माझ्या मुलाला घडवलेलं आहे आणि मला त्याला शिकवताना जे अनुभव आलेत ते अनुभव त्याच्यामध्ये ॲड करून मी तुम्हाला जी थेरपी देते, जी मुलं येतात, पालक येतात, त्यांच्या मी मुलांना न देता ते आईलाच सांगते आणि त्याच पद्धतीने आईने शिकवलं तरीही खूप छान मुलं बोलायला लागलेले आहेत. ते सर्व व्हिडिओ मी या चॅनलवरती दाखवत आहे. ज्या ज्या पद्धतीने मुलं यांचे कॉन्टॅक्ट नंबर भेटतील त्या पद्धतीने त्यांचे व्हिडिओ आल्यावर परत तुम्हाला मी माझ्या चॅनलवरती टाकणार आहे. त्या मुलांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असतील त्या पालकांचे तरी घ्या, त्यांच्याशी तुम्ही त्यांचे अनुभव तुम्ही ऐकून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकताय. काही तुम्हाला दुसरा काही शिकवतानाचा प्रॉब्लेम असेल तर तेही मलाही विचारू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक घटनेबरोबर काय बोललं पाहिजे, फक्त बोला म्हणल्यानंतर त्या व्यक्तींना आयडिया येत नाही की काय बोलायचं, यासाठी आपण हे चॅनल ओपन केलं आहे. आणि तुम्हाला यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.